पुण्यातील गणेश कला क्रीडा रंगमंदिर येथे आज uddhav thackeray गटाचा शिवसंकल्प मेळावा पार पडतोय. राज्यभरातील कार्यकर्ते आणि पदाधिकारी जे आहेत ते या आज कार्यक्रमाला जे आहेत, शिवसंकल्प मेळाव्याला जे आहेत ते उपस्थित राहिलेले पाहायला मिळतात. आपण जर पाहिलं तर मोठ्या संख्येने कार्यकर्ते आता देखील येताना पाहायला मिळतात. अकरा वाजता या शिवसंकल्प मेळाव्याला खरं तर सुरुवात झाली आहे आणि यानंतरच अंबादास दानवे असतील, त्यानंतर संजय राऊत यांचं भाषण होणार आहे आणि त्यानंतरच या सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना शिवसेना उद्धव बाळासाहेब गटाचे नेते uddhav thackeray हे स्वतः संबोधित करणार आहेत. अनेकांकडून जे आहे ते वेगवेगळी खरं तर टोपे असतील किंवा वेगवेगळे शर्ट घालून जे आहेत ते या ठिकाणी आलेले आहेत. एकच आवाज मुख्यमंत्री उद्धव साहेब अशा प्रकारचे जे टोपे आहेत ते घालून आलेले आहेत. कुठून आला आहात आणि काय नेमकं संकल्पना आहे याची टोपी?
अ, मी प्रथम शिवसेना शाखा प्रमुख आहे. मी पिंपरी चिंचवडमधून आलेलो आहे. आम्ही संकल्प मेळावा या, या निमित्त आलेलो आहे की उद्धव साहेबांना बळकट द्यावं, ताकद द्यावं आणि जे गद्दारी केलेली आहे लोकांनी, या गद्दारांना पाडण्यासाठी आम्हाला तंतोतंत्री नाही का ताकद लावून उद्धव साहेबांच्या पाठीशी राह-, राहण्यासाठी आम्हाला प्रयत्न करायचा आहे. त्यासाठी काही, आ, ब-, बल दंड काही लागलं तरी आम्ही प्रयत्न करणार त्यासाठी.
काय नेमकं आजच्या या शिवसंकल्प मेळाव्यातून नेमकं काय घेऊन जाणार?
शिवसे-, शिवसेना मेळाव्यात आम्ही हे घेऊन जाणार, शिवशक्ती आमची किती मोठी आहे हे दाखवण्यासाठी आम्ही आमचं, आमचं स-, सगळ्या प्रचंड संख्येने उपस्थित आहे.
नक्कीच खरं तर आजचा जो शिवसंकल्प मेळावा आहे तो खरं तर शिवसेनेमध्ये जी फूट पडली त्यानंतर पहिल्यांदाच हा मोठा मेळावा जो आहे तो पुण्यात पार पडतोय. त्यामुळे आणि आगामी विधानसभा असतील त्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर देखील आता उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या मेळाव्यासाठी हे सर्व कार्यकर्ते जे आहेत ते उपस्थित राहिलेले आहेत. तर नेमकं uddhav thackeray या सर्व कार्यकर्त्यांना आणि पदाधिकाऱ्यांना काय नेमकं संबोधित करतायत हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. मुलायमपुरे, Civic Mirror.